नमस्कार, बालाघाट मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूर येथील प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये. आपण या ठिकाणी बघू शकताय तर की पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जे काही ते बांबू लागवडीच्या संदर्भामध्ये जनजागृती करण्यासाठी जे व्हॅन वगैरे आलेलं आहे आणि एक खरं तर महाराष्ट्र शासनाच्या CMO विभागाच्या अंतर्गत तो 100 दिवसाचा काही जनजागृतीचा कार्यक्रम आहे बांबू लागवडीच्या संदर्भामध्ये. तर खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी बघू शकता की महाराष्ट्र राज्य शासनाचा कार्यक्रम हा जनजागृतीचा असताना सुद्धा आता सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तर या जाहिरातीच्या हे जे काही फलक लावलेला आहे त्याच्यावरती एकनाथ शिंदे यांचा फोटो मोठा आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री असणाऱ्या पंकजा मुंडे यांचा फोटो या जाहिरातीच्या फलकावरती दिसून येत नाही. नाहीतर एकंदरीतच पूर्ण तालुक्यामध्ये अथवा महाराष्ट्रातील ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं होत आहे, तर एकच प्रश्न लोकांच्या मनामध्ये सध्या आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की पंकजा मुंडे पर्यावरण खात्याचं ही जनजागृती असताना सुद्धा पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा फोटो असल्यामुळं एकंदरीत लोकांच्या भावना अशा आहेत की जाणीवपूर्वक पंकजा मुंडे यांना डावललं जाते का, अथवा जर लातूर जिल्ह्याच्या या विभागामार्फत ही जे काही जनजागृत रॅली आहेत तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना वगैरे या सर्व गोष्टीचा विसर पडलाय का? बालाघाट साठी कॅमेरामन संतोष रेड्डी सह विष्णू पोले, अहमदपूर, लातूर.
पण या बांबू लागवडीच्या माध्यमातून जे काही जिल्हाधिकारी कार्यालयानं जी ही व्हॅन तयार केलेली आहे त्या व्हॅन ही जुनी व्हॅन आहे आणि जुन्या फोटो घेऊन हे आता नवीन उपक्रम दाखवत आहेत. त्यामध्ये लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम झाला आहे की मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आहेत आणि या ठिकाणी त्यांचा फोटो छोटा लावण्यात आलेला आहे. मग हा खरा जुना फोटो आहे का मुद्दाम जाणून बुजून या येथील अधिकाऱ्याने केलेला आहे हे कळायला मार्ग नाही. आणि त्याचबरोबर पर्यावरण मंत्री म्हणून आमच्या सौभाग्यवती पंकजाताई मुंडे ह्या आमच्या नेत्या आहेत मराठवाड्यातल्या आणि त्यांचा सध्या या ठिकाणी फोटो लावला नाही. म्हणजे एकंदरीत असं वाटतं की जाणीवपूर्वक प्रशासनाचं किती हेळसांडपणा आहे आणि प्रशासन किती सक्षम आहे हे यावरूनच प्रशासनाचं गुणवत्ता दिसते.
तक्रारीचं निवेदन करण्यासाठी आपण जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी कधी संपर्क करणार आहात?
आता लगेच आपली बाईक झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयास इथं आता तहसीलदार मॅडमला बोलूत आपण, डिप्टी कलेक्टर मॅडम आहेत त्यांना सध्या बोलूत आणि जिल्हाधिकाऱ्यांनाही बोलूत आणि आमच्या वरिष्ठ नेते मंडळींना पण या बाबतीत तुमच्या माध्यमातून सांगू किंवा ही पूर्ण घटना सांगू. आणि थोडंसं मला असं सांगायचं आहे की मोटरसायकल व्हॅनला जर गाडीचा नंबर नसेल तर आपण लगेच ऑनलाईन त्याच्यावर बिलाची पावती येते आणि ह्या एवढ्या मोठ्या व्हॅनला नंबर सध्या नाही, मग ह्याचे बिलं कोणत्या नंबर, कोणत्या वाहन नंबरावर काढले जातात, ह्याचं डिझेल कोणत्या वाहनाच्या नंबर टाकून काढलं जातं, ह्याचं बिल कसं पे केलं जातं आहे, याच्यावर शंका उपस्थित होत आहे आणि कार्यकर्त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणाची नाराजगी आहे की देवेंद्र भाऊ फडणवीसचा आणि पंकजाताईचा फोटो, देवेंद्र भाऊचा लहान फोटो आणि पंकजाताईचा फोटो न लावल्यामुळं कार्यकर्ते आमचे संभ्रमात आहेत आणि नाराज आहेत.